नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी दोन हजार तेवीस मध्ये जे काही आपल्याला अनुदान मिळणार आहे या चोवीस मध्ये, त्यासाठी आपल्याला जी के वाय सी करायची आहे ती आपण आपल्या मोबाईलवरून देखील करू शकता. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे माहिती का, तुम्हाला तुमच्या गुगलवर किंवा क्रोम ब्राउझरवर टाईप करायचं आहे S C agri D B T. Touch केल्यानंतर तुम्हाला तिथे तुमच्या मोबाईल स्क्रीनवर जी सर्वप्रथम पहिली लिंक येईल त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. त्या ती लिंक क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक त्यांची ऑफिशियल पेज ओपन होईल. त्यामध्ये एक लॉग इनचं ऑप्शन आहे, एक डिसेटमेंट स्टेटस म्हणून एक ऑप्शन आहे. त्यामध्ये जर आपण बघितलं तिथं सर्व माहिती दिलेली, वर एकनाथ शिंदेचा फोटो आहे, देवेंद्र फडणवीस आहे, अजित पवार आणि धनंजय मुंडे. त्याखाली दिलेलं आहे कृषी विभाग महाराष्ट्र शासन सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य.
लगेच देते ती भल्या भल्या.
त्यासाठी आपल्याला तिथे आपलं लॉग इन तर करायचं नाही, कारण की लॉग इन ही कृषी अधिकाऱ्यामार्फत होणारी असते. आपल्याला करायचं आहे डिसेटमेंट स्टेटसवर. तिथं क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली येईल बघा, तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकण्यासाठी तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि खाली एक कॅप्चर कोड दिलेला आहे, तो कॅप्चर कोड टाकून घ्यायचा आहे आणि गेट ओ टी पीवर आपल्याला क्लिक करायचं आहे
पडले तर ह्यावर पडणार. हेच मला येईना, मला येईना, मला येईना. काय रे? अशा तर अशा भूक लागत नाही. कसली काय पंचायत अशा आपलं कष्टाचं खावं, फुकटचं नाही.
आणि गेट आधार ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. आपण जसे क्लिक करतो की लगेच तुम्हाला option D D I D service is not response, please try again. हे अशा सर्व समस्या येत आहेत. तरी शेतकऱ्यांनी कशा प्रकारे के वाय सी करायची आहे, त्यानंतर तुम्हाला एकोणतीस एकोणतीस सप्टेंबरला वितरण होणार आहे. अशा प्रॉब्लेम आल्यामुळं कशा प्रकारे शेतकऱ्यांनी ई के वाय सी करायची आहे, जर त्यांच्याकडून ओ टी पीच येत नाही, हे सर्व प्रॉब्लेम सध्या शेतकऱ्याला येत आहेत. तरी बघू शकता आपण, त्यासाठी त्याला दुसरा एक पर्याय बायोमेट्रिक, पण तो सध्या अनेबल नाही आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे. धन्यवाद.